नमस्कार मित्रांनो, Shodh Chavichaमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एकदम हेल्दी रेसिपी ट्राय केली आहे, ते पण एअर फ्रायरमध्ये. तर आपण आज बनवलेले आहेत कुकीज. तुम्ही बघू शकता टेक्स्चर कसलं जबरदस्त आहे आणि वास तर इतका जबरदस्त सुटला होता पूर्ण ज्यावेळेस मी बेक करत होतो त्यावेळेस. तुम्ही पण ट्राय करा नक्कीच. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असे कुकीज आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी पहिल्यांदा घेतलेलं आहे गावरान गाईचं तूप. हे घरच्या गावरान गाईचं तूप आहे आमच्या. आणि गावरान गाईचं तूप म्हणलं की टेस्ट तुम्ही विचार करू शकता कस कुठल्या लेवलला टेस्ट असेल. तर ह्यात मी ॲड करतोय गूळ, ऑप्शनल आहे, तुम्ही शुगर पण. ह्याला चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे एक पाच मिनटापर्यंत, चांगली कन्सिस्टन्सी होईपर्यंत. तर तुम्ही बघू शकता हे हे एकदम छान मिक्स झालं आहे, फ्लफी झालेलं आहे मिक्सचर. तर ह्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ ॲड करणार आहे. तर मी एक बाऊल पीठ घेतलं होतं. तर तुम्ही रिक्वायरमेंटनुसार जसं जसं लागल तसं तसं तुम्ही ॲड करू शकता व्हीट फ्लोर. त्यानंतर आपण बेकिंग पावडर घेतो आहे एक स्पून. त्याच्यानंतर आपण बेकिंग सोडा घेतो आहे, एकदम थोडासा सोडा टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपण थोडंसं मीठ करतो आहे ॲड टेस्टसाठी. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला डो रेडी झाला आहे. तर त्याच्यात थोडंसं दूध ॲड करतो आहे आपण. हे मिक्सचर तुम्ही बघू शकता. ह्या थोडं हाताने असं प्रेस करून तुम्ही ह्याचा गोळा बनवू शकता आणि थोडा वेळ रेस्टसाठी एक दहा मिनिट रेस्टसाठी ठेवू शकता. तर आपले दहा मिनिट्स झालेले आहेत आणि आपण कुकीज बनवायला घेतो आहे. तर स्पूननी घेतलं तर तुमचे सगळे सेम साईजचे कुकीज होतील, त्यामुळं एकच स्पून वापरला तर साईज सेम मिळेल सगळीकडं.
तर मित्रांनो, बिस्किट्स आणि कुकीजमध्ये थोडा डिफरन्स असतो. तर कुकीज जे असतात ते चिवी आणि बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असतात. तर बिस्किट्स जे असतात ते पूर्ण लाईट आणि क्रिस्पी असतात. लहान मुलांना हे कुकीज नक्कीच आवडतील. नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटते ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर तुम्ही बघू शकता आपले सगळे कुकीज बनवून झालेले आहेत. तर आपण एअर फ्रायरमध्ये टाकून घेऊ सगळे. एअर फ्रायरमध्ये सगळे टाकून झालेले आहेत. तर क्लोज करू आणि one eighty degree temperature set करतोय मी फिफ्टीन मिनिट्ससाठी.
तर टेन मिनिट्स होऊन गेलेले आहेत. एकदा आपण चेक करू. तुम्ही बघू शकता कशा टाईपचं टेक्स्चर आलेलं आहे. तर परत एकदा क्लोज करतोय मी. आता पूर्ण फिफ्टीन मिनिट्स कंप्लीट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता टेक्स्चर.
तर मित्रांनो, आपले बिस्किट्स रेडी आहेत. तुम्ही बघू शकता यांचं टेक्स्चर किती छान आले. हे काजूचे बिस्किट्स बनवलेले आपण, हे चॉकलेट्सवाले आहेत, हे तुम्ही जे बघू शकता ब्राऊन कलरचे, आणि हे पिस्तावाले आहेत, जे थोडेसे ग्रीनिश आहेत. तर आपण बघूया टेक्स्चर वगैरे कसं झालंय. हे बघा, एकदम छान, म्हणजे गुळाचे बिस्किट्स आहेत हे, आणि वरून आपण मैदा न यूज करता गव्हाचं पीठ यूज केलेलं आहे. तर टेक्स्चर वगैरे बघू शकता तुम्ही कुकीजचं किती छान आले आणि वरून सगळे क्रिस्पी झालेले आहेत. तर आपण ह्याला ओपन करून बघूया. बघा आतमध्ये किती सॉफ्ट आहे हे. तर मित्रांनो, आपण दुसरं पण एक टेस्ट करून बघूया. हे काजूचं बिस्किट आहे, ह्याचं पण टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती छान झालंय. हे काजू आहेत ते थोडे थोडे ब्राऊन झालेत आणि ह्याचा कलर पण बघू शकता तुम्ही, जास्त जास्त पण भाजलेलं नाहीये. आणि ह्याचं टेक्स्चर पण तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी झालेलं आहे.
तर मित्रांनो, ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तोपर्यंत खात राहा, फिरत राहा. बाय.